नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत सूट, कमिशन व रिबेट. त्यामधलं आपण अठ्ठावीस पॉईंट एक मधलं पहिलं गणित बघूया. एक दुकानदार मोबाईलच्या छापील किमतीवर बारा टक्के सूट देतो व एक मोबाईल सव्वीस हजार चारशे रुपयाला विकला तर त्या मोबाईलची छापील किंमत किती? आता आपण एखाद्या दुकानात गेलो समजा, तर आपल्याला तिथं डिस्काउंट देतं, तसं इथं सूट आहे, आपण म्हणतो डिस्काउंट द्या. आता एक दुकानदार एका मोबाईलच्या छापील किमतीवर, मोबाईलची आपल्याला छापील किंमत दिलेली नाही म्हणून छापील किंमत घ्यायची शंभर रुपये, त्या किमतीवर बारा टक्के सूट देतो. सूट म्हटल्यावर किती आपल्याला बारा कमी करावं लागेल शंभर मधून, म्हणजे शंभरास बारा टक्के सूट म्हटल्यावर अठ्ठ्याऐंशी. तर तो त्याने एक मोबाईल सव्वीस हजार चारशेला विकला, तो केवढ्याला विकला, सव्वीस हजार चारशे रुपयांना विकला. तर त्या मोबाईलची छापील किंमत काढायची, म्हणजे शंभर रुपयाला त्याने अठ्ठ्याऐंशी, शंभर रुपयावर त्याने बारा टक्के सूट दिली, तर तिथे त्याने किती घेतला होता, म्हणजे त्याने सव्वीस हजार चारशेला विकला. मग आपल्याला याचा आता तिरकस गुणाकार करायचा. आता सव्वीस हजार चारशे गुणिले शंभर आणि भागिले यामध्ये येईल अठ्ठ्याऐंशी. आता अठ्ठ्याऐंशीने वर भाग द्यायचा. आता अकराने भाग देऊ आपण, अकरा आठ अठ्ठ्याऐंशी, परत अकरा इथं अकरा दोन्ही बावीस, सव्वीस मधून बावीस गेले चार उरले, इथं झाले चौवेचाळीस, मग अकरा चार चौवेचाळीस, हे दोन झिरो जशाला तसे. आता काय राहिलं आपलं, हे दोन हजार चारशे गुणिले शंभर, हे दोन झिरो जशाला तसे, आणि खाली राहिले फक्त आठ. मग आठ ने भाग द्यायचा, आठ एक आठ आणि आठ त्रिक चोवीस बरोबर हे तीन आणि हे चार शून्य, म्हणजे आपल्याला मोबाईल केवढ्यात विकला, तीस हजार रुपये. आपला ऑप्शन नंबर आहे एक. दोन नंबरचं गणित बघूया आपण. एका यंत्राची छापील किंमत पाच हजार रुपये आहे. दुकानदार छापील किमतीवर शेकडा दहा सूट देतो. जर ते यंत्र दुकानदाराने चार हजार दोनशे पन्नास रुपयाला खरेदी केले असेल तर त्याला शेकडा नफा किती झाला? आता समजा एका दुकानदाराने चार हजार रुपये चार हजार दोनशे पन्नास मध्ये एखादी वस्तू घेतली आणि पाच हजाराला विकली, तर सरळ सरळ नफा किती झाला आपल्याला काढता येत आहे, परंतु परत काय दिलं त्याने सूट, म्हणून आपल्याला सूट काढायची. मग आता पाच हजार रुपये आपल्याला छापील किंमत दिलेली आहे पाच हजार, आणि त्या दुकानदाराने छापील किमतीवर दहा टक्के सूट दिली, म्हणजे दहा टक्के सूट म्हटल्यावर नव्वद आणि आपल्याला भागिले शंभर, मग हा एक झिरो कॅन्सल, हा एक झिरो कॅन्सल, हा एक झिरो, हा एक झिरो. वरती काय राहिलं आता पाचशे गुणिले नऊ, हे पाचशे गुणिले नऊ बरोबर. आता नऊ ने याला गुणलं तर नऊ शून्य शून्य नऊ शून्य शून्य आणि नवा पाचे पंचेचाळीस, म्हणजे दहा टक्के सूट देऊन ते केवढ्याला विकले चार हजार पाचशे रुपयाला. तर त्याने ते खरेदी केवढ्याला केलं होतं चार हजार दोनशे ला, हे चार हजार दोनशे पन्नास ला. मग आपल्याला विचारले नफा किती, आता चार हजार दोनशे पन्नास ला खरेदी केलेलं असेल आणि चार हजार पाचशे ला विकलंय तर सरळ सरळ नफा किती आला आपल्याला अडीचशे रुपये, बरोबर अडीचशे रुपये नफा. ऑप्शन आहे आपलं दोन नंबरचं. गणित पाहूया आपण आता. एका टेबलाची छापील किंमत पाच हजार पाचशे आहे, विक्रेता या किमतीवर दहा टक्के सूट देतो, तरीही विक्रेत्यास दहा टक्के नफा होतो. तर टेबलाची खरेदी किंमत आपल्याला छापील किमतीवर छापील किंमत दिलेली नाही, ठीक आहे. आता पाच हजार पाचशे वर दहा टक्के सूट, दहा टक्के सूट म्हटल्यावर येईल नव्वद भागिले शंभर, हा झिरो कॅन्सल, हा झिरो कॅन्सल, हा झिरो, हा झिरो. आता काय राहिलं आपलं नऊ पाच हजार पाचशे पन्नास गुणिले नऊ राहिले, मग बरोबर नऊ शून्य शून्य नवा पाचे पंचेचाळीस, हजार चार आणि नवा पाचे पंचेचाळीस आणि चार येईल न एकोणपन्नास, म्हणून चार हजार नऊशे पन्नास रुपये. आता हे काय झालं दहा दहा टक्के सूट दे दिली, पण आता आपल्याला विचारले खरेदी किंमत किती, मग आता आपल्याला ही सूट आहे म्हणून चार हजार नऊशे पन्नास आपल्याला खरेदी किंमत काढायची, इथं एक्स वाय काही घ्या. तर आपल्याला विचारले शेकडा दहा टक्के नफा होतो, शेकडा दहा टक्के काय होतंय नफा म्हटल्यावर एकशे दहा, तर मग शंभरास किती आपल्याला करावं लागेल आता तिरकस गुणाकार. मग चार हजार नऊशे पन्नास गुणिले शंभर भागिले मध्ये हे एकशे दहा, आता हा झिरो कॅन्सल, हा झिरो कॅन्सल, आता अकरा एक अकरा, अकरा चौक चौवेचाळीस, इथं राहिले पाच, इकडे झाले पंचावन्न, म्हणून अकरा पाची पंचावन्न, हा झिरो जसाला तसा, आणि चारशे पन्नास गुणिले दहा म्हणजे हा झिरो येईल, बरोबर आपली खरेदी किंमत आलेली आहे चार हजार पाचशे रुपये, ऑप्शन नंबर दोन.
चार नंबरचं गणित बघूया आपण. एका साडीच्या छापील किमतीवर वीस टक्के सूट देऊन एका दुकानदारास वीस टक्के नफा होतो. तर साडीची खरेदी किंमत पंधराशे रुपये. ठीक आहे, आता खरेदी किंमत आपल्याला दिलेली आहे एक हजार पाचशे. अगोदर आपल्याला वीस टक्के नफा, मग पंधराशे वर आपण वीस टक्के नफा काढू. वीस नफा म्हटल्यावर एकशे वीस भागिले शंभर. आता हे दोन झिरो कॅन्सल, हे दोन झिरो कॅन्सल, बरोबर पंधरा गुणिले हे एकशे वीस. मग आता त्यांचा गुणाकार पंधरा गुणिले शून्य शून्य, पंधरा गुणिले दोन पंधरा दुनी तीस, हातचे आले तीन, आणि पंधरा एक पंधरा, पंधरा आणि तीन अठरा, म्हणजे पंधराशेवर वीस टक्के नफा किती आला आपल्याला अठराशे रुपये. ठीक आहे, मग आता त्या अठराशे रुपये परत त्या अठराशेवर आपल्याला छापील किंमत काढायची. आता अठराशेची छापील किंमत माहिती नाही म्हणून एक्स घ्यायचा आणि ते किती टक्के सूट देतो वीस टक्के म्हणजे ऐंशी, आणि हे आपले गुणिले शंभर, मग यांचा गुणाकार करायचा तिरकस. ठीक आहे, आता अठराशे गुणिले हे शंभर आणि भागिले ऐंशी. ठीक आहे, मग आता वीस चौक ऐंशी, वीसा पंचे शंभर, परत चार एक चार, चार चौक सोळा, एक दोन उरले वीस झाले, चारा पंचे वीस, हा झिरो जशाला तसा. आता बरोबर चारशे पन्नास गुणिले पाच, मग उत्तर काय येतं आता पाच शून्य शून्य, पाच पाच पंचवीस, हातचे आले दोन, आणि पाच चौक वीस आणि दोन बावीस, म्हणजे दोन हजार दोनशे पन्नास याली आपली छापील किंमत, ऑप्शन नंबर चार. पाच नंबरचं गणित बघूया. वस्तूची किंमत पंधरा टक्के वाढून त्यावर पाच टक्के पंधरा टक्के वाढून पाच टक्के सूट दिली तर शेकडा नफा किती झाला? आता वस्तूची किंमत पंधरा टक्के वाढवली, पण आपल्याला कोणत्या वस्तूवर पंधरा टक्के वाढवली ते दिलेलं नाही, म्हणून शंभर, शंभर वर पंधरा टक्के, पंधरा टक्के म्हटल्यावर येईल एकशे पंधरा, पंधरा टक्के वाढून आणि भागिले शंभर. आता हे शंभर कॅन्सल, हे शंभर कॅन्सल, काय राहिलं पंधरा, एका शंभर रुपयावर पंधरा टक्के वाढून दिलं म्हटल्यावर एकशे पंधरा. मग परत आता त्यावर किती आलं आपलं एकशे पंधरा, त्यावर सांगितलंय पाच टक्के सूट. आता पाच टक्के सूट म्हटल्यानंतर शंभरातून पाच मायनस म्हणून किती पंच्याण्णव भागिले शंभर.
आता काटा काटाकाटीत होत नाही, मग डायरेक्ट गुणाकार करायचा. एकशे पंधरा गुणिले पंच्याण्णव. आता पाच पाच पंचवीस, पाच एक पाच आणि दोन सात, पाच एक पाच, नऊ पाच पंचेचाळीस, नऊ एक नऊ चार तेरा, नऊ एक नऊ एक दहा, इथं बेरीज पाच सात आणि पाच बारा, पाच आणि तीन आठ आणि एक नऊ. आपलं उत्तर आहे दहा हजार नऊशे पंचवीस. आता दहा हजार नऊशे पंचवीस भागिले शंभर जशाला तसे. आता छेदात दोन शून्य आहे म्हणून दोन घर उजवीकडे सरकून, म्हणजे पॉइंट येईल इथं, म्हणजे काय आलं आपलं बरोबर उत्तर आलंय दहा हजार नाही एकशे नऊ पॉइंट पंचवीस. ठीक आहे, मग आपल्याला काय विचारलंय? शेकडा नफा. आता शेकडा नफा म्हटल्यावर आता शंभरच्या वर इकडे किती आहे? आता आपण शंभर वर काढलं होतं म्हणून शंभर, आता एकशे शंभर आणि इथं काय एकशे नऊ, म्हणजे शिल्लक काय फक्त नऊ आणि हा पॉइंट पंचवीस, म्हणजे नऊ पॉइंट पंचवीस हा काय झाला आपला नफा. नाही त्याला असं करायचं एकशे नऊ मायनस एकशे नऊ पॉइंट मायनस शंभर, उत्तर येतं नऊ पॉइंट पंचवीस टक्के नफा. ऑप्शन नंबर तीन. सहा नंबरचं गणित बघू आपण. एक दुकानदार कॅमेऱ्याच्या छापील किमतीवर आठ टक्के सूट देतो. त्याने एक कॅमेरा चार हजार सहाशे रुपयाला विकला तर त्या कॅमेऱ्याची छापील किंमत किती? आता आपल्याला छापील किंमत दिलेली नाही. एका एक दुकानदार डायरेक्ट आता शंभर रुपयावर समजा आठ टक्के सूट देतो. आठ टक्के म्हटल्यावर ब्याण्णव, आठ टक्के सूट देऊन किती रुपयास विकलं? चार हजार सहाशे रुपयांना विकलं. तर त्यांची छापील किंमत काढायची, म्हणजे चार हजार सहाशे विकलं तर एक्स बरोबर किती? मग आता यांचा करायचा तिरकस गुणाकार. आता चार हजार सहाशे गुणिले येईल शंभर आणि भागिले आता ब्याण्णव एक्स म्हटल्यावर येईल ब्याण्णव, भाग द्यायचा. आता सेहेचाळीस एक सेहेचाळीस, सेहेचाळीस दुनी ब्याण्णव, ठीक आहे, हे दोन झिरो शंभर, परत भाग द्यायचा बे एक बे, बे पंच दहा, शून्य जशाल तसा, आणि कारण हे पन्नास गुणिले शंभर बरोबर पाच हजार. आपला ऑप्शन आहे एक.